नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकाच चर्चेला उधाण आलंय. महायुती तुटणार का? भाजप, शिंदे गट, ठाकरे गट, मनसे, काँग्रेस. मुंबई महानगरपालिकेचं रणांगण पुन्हा पेटलंय आणि आत्ताच बाहेर आलेला एक धक्कादायक सर्वेक्षण मुंबईच्या संपूर्ण राजकीय गणिताला उलथून टाकणारं चित्र दाखवत आहे. महाविकास आघाडीकडे सत्तेची संधी वाढतीये की भाजप पुन्हा एकदा आकडे उलटवून टाकणार, की शिंदे गटाला अनपेक्षित मोठा धक्का बसणार? आणखी धक्कादायक म्हणजे जर उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेस एकत्र आले तर मुंबईचे संपूर्ण समीकरण 150च्या अधिकवरती जागांवर जाण्याची शक्यता आहे, असा दावा या सर्वेत करण्यात आला आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण जाणून घेणार आहोत कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात, मुंबईत कोण चाललंय मजबूत आणि कोणाला बसतोय मोठा फटका, महायुती खरंच तुटणार का, आणि शेवटी मुंबईची सत्ता कोणाच्या हातात जाण्याची शक्यता जास्त आहे. चला तर सुरू करूया मुंबई मनपाच्या रणसंग्रामाची खरी आणि ताजी आकडेवारी. राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट. सर्वात आधी बोलूया शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल. ग्रामीण भागात जिथे राष्ट्रवादी मजबूत आहे, तिथे मुंबई मात्र त्यांच्यासाठी नेहमीच कठीण जमीन राहिली आहे. गेल्या 20 वर्षांत त्यांचं जोरदार अस्तित्व निर्माण झालं नाही आणि नवीन सर्वेक्षणही तेच सांगतं. मुंबईत एनसीपी शरद पवार गट केवळ 3 जागांच्या आसपास मर्यादित राहू शकते. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट. अजित पवार यांचं चित्र याहूनही कमजोर दिसत आहे. मुंबईकडे जास्त लक्ष न दिल्याने त्यांची संघटना मजबूत झालेली नाही. परिणाम, या सर्वेक्षणात अजितदादांच्या एनसीपीला देखील अवघ्या 2 ते 3 जागा मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. पुढचा पक्ष राहुल गांधींची काँग्रेस. काँग्रेस एकटी लढली तर तिची ताकद फारशी नाही, पण महाविकास आघाडीमध्ये सामील झाली तर काँग्रेसला 21 ते 26 जागा मिळू शकतात, असा स्पष्ट अंदाज समोर आलाय. मनसे, राज ठाकरे. आता मुंबईच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेली पार्टी मनसे राज ठाकरे. उद्धव ठाकरे मनसेला घ्यायला उत्सुक आहेत, तर काँग्रेसला मात्र मनसेसोबतचा मेळ मान्य नाही. परंतु सर्वेक्षण सांगतं की राज ठाकरे, उद्धव ठाकरे, काँग्रेस एकत्र आले तर मनसेला 26 ते 31 जागा मिळू शकतात. यामुळे मनसे पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी येऊ शकते. शिंदे गट. आता मुख्य मुद्दा, शिंदे गटाची स्थिती. उद्धव राज यांची शक्य असलेली युती शिंदे गटाला सर्वात मोठा फटका देऊ शकते. प्रचंड नगरसेवक खरेच शिंदे गटात गेले, पण त्यांना निवडून देणारा शिवसैनिक मात्र अजूनही उद्धव ठाकरे यांच्याच पाठीशी उभा आहे. त्यामुळे या सर्वेनुसार शिंदे गटाला फक्त 11 ते 16 जागा मिळण्याची शक्यता आहे. भाजपचा मुंबईत मोठ्या आकड्यांचा दावा आहे, पण मनसे, उद्धव, काँग्रेस यांच्या एकत्र लाटेमुळे भाजपला अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळतील असा हा सर्वे सांगतो. या अंदाजानुसार भाजपला 61 ते 66 जागा मिळू शकतात. शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, UBT.
आणि आता मुंबईतील सगळ्यात महत्त्वाचा पक्ष उद्धव ठाकरे यांची शिवसेना युबीटी. गेल्या 20 वर्षांत ठाकरे कुटुंबाने मुंबईत मजबूत पाया तयार केला आहे. मराठी मतदारांमध्ये, विशेषतः युवा आणि मध्यमवर्गीयांमध्ये उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती सतत वाढतीय. युती जमली तर त्यांचा आकडा आणखी वाढू शकतो. या सर्वेनुसार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळू शकतात 95 ते 101 जागा. हा आकडा मुंबई एक प्रकारे मेगा कमबॅक ठरू शकतो. तर मित्रांनो, या सर्वेनुसार मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेस एकत्र आले तर 150 पेक्षाही जास्त जागांवर ते जाऊ शकतात. भाजपला मोठा फटका बसू शकतो आणि शिंदे गटाची स्थिती आणखीनच कठीण होऊ शकते. पण निवडणुकीला अजून 2 महिने बाकी. दर आठवड्याला नवीन सर्वे, नवीन आकडे, नवीन समीकरणं दिसत आहेत. सध्या मात्र मुंबईत उद्धव राजलाट असल्याचं जाणवत आहे. तुमच्या मते मुंबई महानगरपालिकेत सत्ता कुणाची येईल? उद्धव, भाजप की मनसेचा मोठा कमबॅक? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.